डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Akkalkot नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार भिमराव तम्मा मामा शेळके आणि सौ सुनंदा स्वामी यांनी आपल्या प्रभाग क्रमांक एक अ आणि एक ब मध्ये डोर टू डोर प्रचार सुरू केला आहे. या प्रचार दौऱ्यात स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, दिनेश पट, सिद्धाराम टाके, सागर कल्याण शेट्टी, मनोज कल्याण शेट्टी, बालाजी पाटील, शिवसिद्ध बुळा, छोटू पवार, अनिल लोणार, शीतल फुटाणे, प्रकाश कोळी, अशोक माशाळे, चंद्रकांत गवंडी, अतिश पवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलेल्या विकास कामांमुळे शहरात अनेक बदल दिसून येत आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी तसेच सर्व उमेदवार विजयी होतील. शहरातील सर्व प्रभागांमध्ये भाजपाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्वच ठिकाणी उमेदवार विजयी होतील असे तम्मा मामा शेळके यांनी सांगितले. प्रभागातील तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांशी त्यांचे जिव्हाळ्याचे नाते संबंध दांडगा लोकसंपर्क प्रचारादरम्यान दिसून येत आहे. प्रभागातील विद्यानगर, नागनाथ मंदिर, खासबाग आदी भागात डोर टू डोर प्रचार सुरू आहे. यावेळी वरुण शेळके, रत्नाताई खेडगी, श्रीशैल गवंडी, बाजीराव जाधव, इरण्णा गवंडी, प्रकाश कोळी, वसंत बंडगर, प्रदीप बनसोडे, सिद्धाराम घटकांबळे, रफिक पालंडे, नागेश होळीकट्टी, तौफिक मुजावर, सिद्धू माळी, शिवस्वामी, देविदास गोबरे, नुरुद्दीन शेख, बाबा सुरवसे यांच्यासह प्रभाग गावातील नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.